रामकृष्ण हरी. जय सहस्त्रार्जुन. कथा हैहयवंशाच्या भाग 3. चंद्राचे अमरत्व. राणीने कृतवीर्य राजाला चंद्राबद्दल विचारले. राजाने चंद्राची सर्व माहिती सांगायला सुरुवात केली. जेव्हा विश्व नुकतेच जन्माला आले होते तेव्हा ब्रह्मदेव आपल्या विशाल कमळावर बसून सृष्टीकडे पाहत होते. सगळीकडे तेजस्वी सूर्य आणि लखलखणारे तारे होते. पण ब्रह्मदेवाला काहीतरी कमी वाटत होते. त्यांना वाटले, या जगात किती दाहकता आणि गोंगाट आहे, थोडी शांतता, थोडा गारवा हवा. ब्रह्मदेवाने आपले डोळे बंद केले आणि आपले अफाट मन एकाग्र केले. त्यांनी शांतपणा, मायाळूपणा आणि शीतल चंदेरी प्रकाशाचा विचार केला. हळूहळू त्यांच्या कपाळातून एक तेजस्वी दैवी ऊर्जा चमकू लागली. तो प्रकाश एकत्र येऊन एका सुंदर तेजस्वी गोलात बदलला. ब्रह्मदेवाच्या मनातून बाहेर आला म्हणून तो मानसपुत्र. त्याने एका तेजस्वी तरुण देवाचे रूप दिले. त्यांची त्वचा दुधासारखी पांढरी होती आणि त्यांचे हास्य शांत सरोवरासारखे होते. हाच तो चंद्र. चंद्राने मोठ्या उत्सुकतेने विश्वाकडे पाहिले. पिताश्री, त्याने ब्रह्मदेवाला विचारले, माझे कार्य काय आहे? ब्रह्मदेवाने हसून त्याला एक जादूची घागर दिली. यात सोम आहे, जीवनाचे अमृत. या अमृताचा शीतल प्रभाव आणि तुझा मंद प्रकाश संपूर्ण विश्वात पसरणे हे तुझे काम आहे. चंद्र आनंदाने आपल्या प्रवासाला निघाला. त्याचा चंदेरी प्रकाश अंधाऱ्या आकाशात शांतता पसरवत होता. त्याचा शुद्ध प्रकाश पाहून आकाशातील सप्तर्षी प्रभावित झाले आणि त्यांनी त्याला मार्गदर्शन करण्याचे ठरवले. सप्तर्षी चंद्राजवळ आले. त्यांनी त्याला त्यांची मोठी कर्तव्ये समजावून सांगितली. समुद्रांच्या लाटावर नियंत्रण ठेवणे, सोमरसाने औषधी वनस्पतींचे पोषण करणे आणि सर्व प्राणी मात्रांच्या मनात शीतलता आणणे. सप्तर्षीच्या मार्गदर्शनाने चंद्र ब्रह्मदेवाचे दुसरे पुत्र प्रजापती दक्ष यांच्या राज्यात पोहोचला. दक्षाने तेजस्वी आणि मोहक चंद्राचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. दक्षाला तारकांसारख्या सुंदर 27 कन्या होत्या, ज्यांना नक्षत्र म्हणले जात असे. चंद्राचे दैवी रूप पाहून दक्षाने प्रस्ताव ठेवला, माझ्या कन्यांशी विवाह कर. तू प्रत्येकी सोबत एक दिवस राहण्याचे वचन मला दिल्यास संपूर्ण आकाश तुझ्या प्रकाशाने उजळून निघेल. नक्षत्रांच्या सौंदर्याने मोहित होऊन चंद्राने आनंदाने होकार दिला. सर्व देवी देवतांच्या उपस्थितीत हा भव्य विवाह सोहळा पार पडला आणि त्यांनी या नवीन जोडप्यांवर आशीर्वादाचा वर्षाव केला. चंद्राने आकाशात आपला प्रवास सुरू केला आणि प्रत्येक रात्री आपल्या एका पत्नीसोबत तो राहू लागला. संपूर्ण ब्रह्मांडात आनंदाचे वातावरण होते. प्रत्येक नक्षत्राला त्याचा शीतल प्रकाश आणि सोमरस मिळत होता. परंतु सर्व नक्षत्रांमध्ये चंद्र चौथ्या नक्षत्रावर म्हणजेच सुंदर रोहिणीवर सर्वात जास्त मोहित होता. तिच्या सौंदर्यापुढे त्याला इतरांचा विसर पडला आणि तो आपला बहुतेक वेळ तिच्यासोबतच घालवू लागला. चंद्राने इतर 26 पत्नींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यांचे आकाश अंधारे झाले आणि एकाकी झाले. त्यांच्या ताऱ्यासारख्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले.
हा अन्याय सहन न झाल्याने सर्व भगिनी आपल्या वडील दक्षाकडे गेल्या. पिताश्री, त्या रडत म्हणाल्या, चंद्राने आपले वचन मोडले आहे. तो फक्त रोहिणीसोबतच राहतो आणि आम्हाला अंधारात सोडून दिले आहे. आपल्या मुलींसोबत झालेला अन्याय पाहून दक्ष प्रजापती क्रोधाने लाल झाले. त्यांनी पवित्र वचन मोडल्याबद्दल चंद्राला जाब विचारण्यासाठी ताबडतोब आपल्या दरबारात बोलवून घेतले. तू माझ्या मुलीचा अपमान केला आहेस आणि तुझं वचन मोडलंस, दक्ष गरजले. पण तारुण्याच्या गर्वात असलेल्या चंद्राने अभिमानाने उत्तर दिले, मी रात्रीचा स्वामी आहे. माझे मन जिथे रमेल मी तिथेच राहीन. चंद्राचा हा अहंकार दक्षाला सहन झाला नाही. त्यांनी आपला हात उचलला आणि एक भयंकर शाप दिला. तुला तुझ्या या तेजस्वी रूपाचा खूप गर्व आहे ना? मग मी तुला शाप देतो की तुझा हा प्रकाश क्षीण होईल आणि तू हळूहळू नष्ट होशील. शापाचा प्रभाव त्वरित झाला. चंद्राच्या तेजस्वी रूपावर एक सावली पसरली. त्याची शक्ती कमी कमी होऊ लागली. त्या रात्री त्याचा प्रकाश थोडा कमी झाला आणि प्रत्येक दिवसागणिक तो अधिकच क्षीण होऊ लागला. चंद्राचा प्रकाश कमी होतोय, त्याच्या घागरीतील सोमरस ही शक्तिहीन होऊ लागला. पृथ्वीवर औषधी वनस्पती सुकू लागल्या. समुद्राच्या लाटा अनियंत्रित झाल्या आणि सर्व जीवांवर एक विचित्र दुःख पसरले. स्वर्गातील देव चिंतित झाले. त्यांनी दक्षाकडे जाऊन चंद्राला क्षमा करण्याची विनंती केली. दक्षाला पश्चाताप झाला, पण तो म्हणाला, प्रजापतीचा शब्द मागे घेता येत नाही. हा शाप आता परत फिरणार नाही. दुसरा कोणताही मार्ग न दिसल्याने ब्रह्मदेवाने सल्ला दिला, फक्त देवांचे देव महादेव शिवच यावर उपाय शोधू शकतात. आपण सर्वांनी त्यांना शरण जाऊया. सर्व देव मरणासन्न चंद्राला घेऊन कैलास पर्वतावर पोहोचले. तिथे भगवान शिव खोल ध्यानात बसले आणि त्यांच्या उपस्थितीने सर्वत्र शांतता पसरली. देवाची प्रार्थना ऐकून शिवाने आपले करुणामय डोळे उघडले. त्यांनी चंद्राची दुर्दशा आणि विश्वातील असंतुलन पाहिले. चंद्राला मृत्यूपासून वाचवण्यासाठी शिवाने ती पातळ कोर उचलून आपल्या जटांमध्ये धारण केली. शिवाच्या दिव्य स्पर्शाने शापाचा प्रभाव थांबला. शिवाने चंद्राला सांगितले, दक्षाचा शाप पूर्णपणे संपणार नाही, पण त्यात बदल होऊ शकतो. 15 दिवस तुझा क्षय होईल, पण पुढचे 15 दिवस तू पुन्हा वाढून पूर्णत्वास येशील. हे चक्र अविरत चालू राहील. चंद्राला आपली चूक समजली. तो विनम्र झाला आणि त्याने भगवान शिवाला वंदन केले. त्याने आपल्या सर्व 27 पत्नींना समान वेळ देण्याचे वचन दिले. त्याच कारणामुळे महिन्याचे 2 पक्ष निर्माण झाले, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष. आणि अशा प्रकारे रात्रीचा राजा चंद्र अनंत प्रवासाला निघाला. तो विश्वाच्या संतुलनाचे, गर्वाच्या परिणामांचे आणि क्षमेच्या कृपेचे प्रतीक आहे. तो आजही सोमरस घेऊन जगाचे पालनपोषण करीत आहे. राणीने अधीर होऊन विचारले, पण चंद्रामुळे वंश पुढे कसा वाढला? कृतवीर्य राजे स्मित हास्य करून उत्तरले, सांगतो सांगतो.
थोडी अधिक माहिती. सोमरस हे भारतीय संस्कृती आणि हिंदू धर्मातील एक महत्त्वाचे पेय आहे. ऋग्वेदात सोमरस हे देवांचे पेय मानले जाते. विशेषतः इंद्रासारख्या देवांना ते अर्पण केले जाते. सोमरस हे एक औषधीयुक्त एक पवित्र पेय असून त्यात अनेक गुणधर्म आहेत. सोमरस हे मादक पेय नव्हते, तर त्यात आरोग्याला फायदेशीर असे अनेक घटक होते. त्यामुळे सोमरस हे शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढवण्यास मदत करत असे असे सांगितले जाते. पौराणिक कथानुसार चंद्र रात्रीच्या वेळी पृथ्वीवर अमृताचा वर्षाव करतो. त्याच्या शीतल किरणांमुळे वातावरण शांत होते आणि झाडे, वनस्पती, जीवजंतू आणि माणसांनाही एक प्रकारची ऊर्जा आणि शांती मिळते. आजही रात्रीच्या वेळी चंद्र त्याच्या किरणांच्या माध्यमातून पृथ्वीवर सोमरस म्हणजेच शांतता आणि शीतलता प्रसारित करत असतो. आपण या वंशाचे सोमवंशी लोक चंद्राच्या शीतल आणि शांत स्वभावाचे प्रतीक मानले जातो ते यामुळेच. क्रमशः पुढील भाग. जय सहस्रार्जुन. रामकृष्ण हरी.